साठी बँकेचा तगादा, शेतकरी महिलेची आत्महत्या, आर्थिक विवंचनेतून टोकाचे पाऊल. आज मी आता Marathwada त आहे, ही घटना घडलेली आहे ही Rajura म्हणजे Chandrapur. Chandrapur म्हणजे असं नाहीये की इथल्या विभागातला इथल्या भागातला शेतकरी, सगळ्या राज्यातला शेतकरी आज संकटात आहे. ही घटना नाईकनगर चंदनवाही तालुका Rajura येथे घडली आणि त्रस्त झालेल्या Yashoda आबाजी राठोड या अडुसष्ट वयाच्या महिलेने ही आत्महत्या केली. का मुख्यमंत्री का नाही जात त्यांच्या घरी? तसं पाहिलं तर हे काय माझं काम नाहीये. तुम्ही म्हणालात आता दादा की मी कर्जमुक्ती केली, माझं कर्तव्य म्हणून मी केली, मी काय उपकार नव्हते केले. आणि आज तर मी कोणीच नाहीये, माझा तर पक्ष पण चोरलाय, वडील पण चोरले, चिन्ह चोरले, सगळे चोरले, पण माझी माणसं जागेवर आहेत, ती नाही तुम्ही चोरू शकत. माझं कर्तव्य आहे की आज ताई जरी नसली तरी ही ताकद जी आहे ना, ह्या ताकदीसाठी काम करणं हे माझं काम आहे आणि म्हणून मी इथे आलेलो आहे. या सगळ्या व्यथा मी ऐकतोच आहे आणि या काय माहिती नाही त्याच्यातला भाग नाही. दुसरी जी बातमी आणली की पहिलं म्हणजे जे पॅकेज जाहीर झालंय ते पॅकेज तुम्हाला मान्य आहे का? कारण मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज एकतीस हजार आठशे. आता त्याची फोड जी केलेली आहे, एक मिनिट, तो आकडेच त्याच्यामध्ये केलेले आहे. एक तर पीक विमा तुम्हाला मिळालाय नशीब, कारण काही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जे आले ते दोन रुपये, तीन रुपये, सहा रुपये, एकवीस रुपये. आणि महत्वाचं म्हणजे त्याचे जे काही मदतीसाठी ट्रिगर होते ते ट्रिगरच काढले. आता ट्रिगर काढल्यानंतर मिळणार काय? म्हणजे रोज बातम्या येत आहेत, आज सात हजार कोटी सोडले, उद्या दोन हजार कोटी सोडले. बरं, हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये सुद्धा बावीसशे कोटी आधीच्या पॅकेजमधले टाकले. म्हणजे हे यांचं पॅकेज जिहाद आहे की काय? हा मोठा म्हणजे पॅकेज घोटाळा आहे हा मोठा. म्हणजे शेतकऱ्याचं एक एकदा एका पावसामध्ये सगळं वाहून गेलंय आणि आता हे सरकार आहे ते मदती